नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर आज आहे ना मी माझ्या आईच्या हाताच्या चवीचा तीस वर्षा जुन्या पद्धतीचा मस्त असा खमंग आणि खुसखुशीत आळुवडी करणार आहे. त्यामध्ये साहित्यही खूप कमी लागणार आहेत, अगदी झटपट होणारे आळुवडी आहेत. तर मी इथे आळूची पानं घेतली आहेत. आळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याच्यावरचे देठ देठाचा भाग मी वरनं काढून घेतला आहे. तर इथे बघू शकता मी वरचा भाग अर्धा काढून घेतला आहे. आळू हे दोन प्रकारचे असतात, मोठे पानांचे असतात. एक म्हणजे खरखरीचा आळू असतो आणि दुसरा असा मोठ्या पानांचा, तो म्हणजे खरखरीचा नसतो. तर इथे मी काही साहित्य दाखवत आहे. इथे मी जिरे दीड टेबलस्पून घेतले आहे, एक एक चमचा हळद घेतली आहे, दीड चमचे तीळ घेतले आहेत, आठ ते दहा मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर मी जास्त घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. दहा ते पंधरा मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. बेसनचं पीठ मी इथे पाव किलो एवढं घेतलं आहे. तर इथे आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व मिरची घालून घेणार आहोत आणि त्यासोबत आपण जिरेही घालून घेणार आहोत. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर चिरून घालून घेणार आहोत. लसूणही घालून घेणार आहोत आणि आपण आता मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत. तर आपण हे छान वाटण करून घेतलं आहे. तर इथे बघू शकता वाटण अगदी जाडसर आहे, अगदी एकदम बारीक नाही केलेलं. अशाच पद्धतीने आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटून घेतलेलं वाटण आपण बेसनच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. वाटणाचा फार खमंग असा वास येत आहे. या वाटणामुळेच आपल्या आळूवडीला छान खमंगपणा येतो. यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. हळद आपण सगळी घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये एक चमचाभर तीळ घालून घेणार आहोत. तीळ आपण काही शिल्लक थोडेसे ठेवले आहेत आणि त्यासोबतच आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
वाटण घालून घेतलेल्या मिश्रणामध्ये पीठ आपलं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर पाणी घालून घेतलं आहे. तेच पाणी आपण यामध्ये ओतून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी मिक्स करून आपण एक बॅटर तयार करून घेणार आहोत. अगदी जास्त घट्टही नाही, अगदी जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं आपण बॅटर करणार आहोत. इथे मी अर्धा चमचा हिंग घेतली आहे आणि हिंगही आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान फेटून घ्यायचं आहे पीठ आणि थोडं थोडं पाणी करून छान मिक्स कर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान असं सैलसर पीठ तयार करून घेणार आहोत. पीठ हे सैलसर करून घेत असताना इथे मला दोन वाट्या पाणी लागले आहे. तर इथे तर इथे पिठाची बँडिंग बघू शकता, अगदी जास्त घट्टही नाही, अगदी जास्त पातळही नाही, अगदी परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालं आहे. इथे मी कुकरचं भांडं घेतलं आहे आणि कुकरच्या भांड्याला ऑइलने ग्रीस केलं आहे. तर इथे बघू शकता सर्व बाजूने मी हे ऑइलने ग्रीस करून घेतलं आहे. तर इथे मी दोन्ही भांडे घेतले आहेत आणि दोन्ही भांड्यांना ऑइलने ग्रीस करून घेतले आहेत. इथे मी आळूचं पान घेतलं आहे. आळूचं पान मी उलटं ठेवून घेतलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे पीठ कालवून घेतलेलं, तयार केलेलं पीठ आपण आळूच्या पानाला सर्व बाजूने पसरवून लावून घेणार आहोत. तर इथे आळूची पहिली लेअर आपली लावून झाली आहे. तर आपण दुसरी लेअर लावून घेणार आहोत. दुसरी लेअर आपण उलटीच लावून घेणार आहोत आणि त्याच्याही सर्व बाजूने आपण हे पिठाचं सारण सगळं लावून घेणार आहोत. अगदी पान भरून सर्व सारण लावून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण तीन तीन लेअरचे आळूचे वडी तयार करून घेणार आहोत. आणि इथे मी आळूची पाने दहा ते पंधरा घेतली आहेत. इथे तिन्ही पानांवर आपले पीठ लावून तयार झाले आहेत आणि आपले तिन्ही पानं लेअर करून झाले आहेत. तर मी रोल करून तर अशा पद्धतीने रोल करून पानांना रोल करून घेत आहे. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने रोल केले आहेत आणि हे पानं आतमध्ये घालून घ्यायचे आहेत.
आपला रोल तयार झाला आहे. तर त्यावर आपण थोडेसे परत एकदा पिठाचं सारण लावून घेणार आहोत आणि वरनं छान आपले त्यावर पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तर आपले सर्व तीळ लावून झाले आहेत. तर हा रोल मी मधून कट करून घेत आहे. तर आपण कुकरच्या डब्यामध्ये हे रोल ठेवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता असे दिसत आहेत, वरनं तीळ लावलेले अगदी सुंदर असे दिसत आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व आळुवडी रोल तयार करून घेतले आहेत आणि त्यावर तीळही घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सगळ्या आळूवडींवर मी तीळ घालून घेत आहे. आज आपण चाळणी किंवा स्टीममध्ये आळूवडी शिजवून न घेता एका कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथे मी कुकरमध्ये एक जाळी ठेवली आहे आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून घेतलं आहे. तर यामध्ये मी कुकरचे डबे ठेवून घेते. तर इथे मी दोन्ही डबे एकमेकांवर ठेवून घेणार आहे. स्टीममध्ये आळूवड्या होण्यासाठी खूप वेळ लागतो, तर कुकरमध्ये दोन शिट्टीमध्ये आळूवड्या तयार होतात, म्हणून मी इथे कुकरचा वापर केला आहे आणि कुकरमध्ये दोन शिट्टीमध्येच आळूवड्या आपल्या पटकन शिजून निघतात. तर इथे आपण गॅस मोठा ठेवून दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर एक दोन मिनिटांसाठी गॅस आपण मंद आचेवर ठेवायचा आहे. इथे आपले आळू रोल शिजून रेडी झाले आहेत. इथे बघू शकता दिसायलाच फार सुंदर असे दिसत आहेत. तर आता आपण कुकरच्या भांड्यातून काढून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि आता आपल्या सर्व आळूवड्या आपण सर्कल रोलमध्ये कापून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व आळूवड्या कापून घेणार आहोत. तर इथे आपलं तेल छान तापलं आहे आणि आपण सर्व आळूवड्या एक एक करून सोडून घेणार आहोत.
गॅस इथे आपण लो टू मीडियम हीटवर ठेवणार आहोत आणि आळूवड्या छान तळून घेणार आहोत. तर इथे आपली खालची बाजू भाजून झाली आहे. तर आपण आता वरची बाजू भाजून घेणार आहोत. तर इथे आपली आळुवडी छान अशी ब्राऊन रंगाला आली आहे आणि खरपूस भाजून झाली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तीस वर्षाचा अनुभव असलेल्या माझ्या आईच्या पद्धतीचा पद्धतीच्या मी आळूवड्या तयार करून घेतल्या आहेत आणि साहित्यही ते खूप कमी लागत आहेत. तर इथे बघू शकता भरपूर लेयर्स आले आहेत आळूवड्यांमध्ये आणि खायलाही ती तितकीच खमंग आणि टेस्टी लागते. तर तुम्ही अशा पद्धतीची आळूवडी घरी नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला एक आळूवडी दाखवते. अगदी खूप अशी क्रिस्पी आणि खुसखुशीत झाली आहे. तर इथे बघू शकता हातानेच अगदी लगेचच चुरा होते, म्हणजे ती किती खुसखुशीत झाली असेल विचार करू शकता. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा.